New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशात महिला व मुली, विशेषतः लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे. याला पायबंद घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनले पाहिजे. आपल्या स्वरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण घ्यावे, कायद्याचा अभ्यास करावा, तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या रक्षणासाठी नेहमी सजग राहिले पाहिजे, असे मौलिक विचार इचलकरंजी निर्भया पथकाच्या प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी व्यक्त केले. येथील the lotus international स्कूलमध्ये आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. यावेळी अविनाश भोसले बोलताना म्हणाले, लहानपणापासूनच मुलांना आपल्या संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. मुलांना उच्च व सुसंस्कार शिक्षण दिले पाहिजे. महिला, मुली व विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. यावेळी प्राचार्य वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन विपुल हळवणकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, समन्वयक अर्चना केंगारे, शिक्षक अवधूत सर, तैजुम शेरकर, योगिता कोष्टी, ममता परीख, जागृती जोशी, रुपाली शिंदे, पूजा धळवडे, राखी हुरकर, राधा साळी, शांता कोष्टी, कृतिका पवार, निर्भया पथकाच्या शिल्पा खोत, धनश्री सावंत, शिल्पा गुरणावते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होता.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपली सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.